सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
जगभरामधील कोट्यवधी भाविकांचं श्रद्धास्थान असणाऱ्या त्रिवेणी संगम प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यामध्ये आमदार सत्यजीत तांबे यांनी मनोभावे गंगा स्नान केलं. हिंदू संस्कृतीची दिव्यता आणि आध्यात्मिक ऊर्जा मोठी आहे. तर सन 2027मध्ये नाशिक या ठिकाणी होणाऱ्या कुंभमेळा नियोजन समितीमध्ये प्रयागराज येथील महाकुंभ मेळ्यामधील काही निरीक्षणं नोंदवून नाशिक येथे होणाऱ्या कुंभमेळ्यामध्ये या त्रुटी दूर करण्यासाठी आवर्जून सूचना मांडणार आहोत. तसेच नाशिक येथील महाकुंभ मेळाव्यानिमित्त लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली तालुक्यातील सर्व महादेव देवस्थानसाठी विशेष विकास आराखडा करणार आहोत, असं आमदार सत्यजीत तांबे यांनी म्हटलं. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज येथील त्रिवेणी संगमावरती हा 144 वर्षांनंतर आलेल्या योगावरील कुंभमेळा होत आहे. या मेळाव्यामध्ये आतापर्यंत जगभरामधील सुमारे 45 कोटी भाविकांनी दर्शन घेतलं आहे. आज देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्यासह नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजीत तांबे यांनी प्रयागराज इथे जाऊन या ऐतिहासिक महाकुंभ मेळाव्यामध्ये गंगास्नान देखील केलंय. शाविद शेख, सी 24 तास, संगमनेर. Doctor Dhole Neurospine Bone Ayurveda super speciality hospital. सर्व प्रकारच्या मेंदूच्या, मणक्याच्या, सांध्यांच्या आणि हाडांच्या आजारावर विना ऑपरेशन प्रभावी उपचार. आजार paralysis, migraine, Parkinson's, AVN, avascular necrosis, तसेच मानदुखी, कंबरदुखी, गुडघ्यांची झीज, मणका सरकणं, खांदे अडकणं, आमवात, स्पोर्ट्स इंजुरीज, सायटिका तसेच मणक्यांमधील जागा कमी होणं. विशेष उपचार पद्धती: पंचकर्म, नाडी परीक्षा, cupping therapy, physiotherapy, traction, acupressure, मर्मचिकित्सा, अग्निकर्म, विघ्नकर्म तसेच ॲक्युपंक्चर, आधुनिक चिकित्सा.
नमस्कार, मी डॉक्टर अमित ढोले, MD Ayurveda. माझे पश्चिम महाराष्ट्र प्रथमच असे संगमनेर येथे doctor Dhole Neuro Spine Bone Ayurveda super speciality hospital आहे. माझ्या हॉस्पिटलमध्ये panchakarma unit, X-ray unit, physiotherapy unit, general ward, special room अशा सर्व प्रकारच्या सुविधा आहेत. तर एकदा तुमच्या सर्व जुन्या आजारांसाठी हॉस्पिटलला अवश्य भेट द्या. तरीही पंचक्रोशीतील नागरिकांनी आपल्या हॉस्पिटलला भेट द्यावी व एकदा उपचार घ्यावे. आपला पत्ता:
Doctor Amit Ramnath Dhole, mobile number 9665868009 आणि 8007360001. Doctor Dhole neurospine bone Ayurveda super speciality hospital. ठिकाण नवीन नाशिक पुणे बायपास, राजापूर रोड, ढोलेवाडी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. संपर्क 8261967624.